सांगलीतील नागरी वस्तीतील बेकायदेशीर कत्तलखाना बंद करण्याची मागणी गोरक्षक सेनेच्या वतीनं करण्यात आली. सांगलीतील नागरी वस्तीतील बेकायदेशीर कत्तलखाना आहे. या ठिकाणी मांस विक्रीचा परवाना आहे. प्राण्यांची कत्तल करता येत नाही, मात्र सर्व नियम धाब्यावर बसवून सर्रास कत्तल केली जाते. यामध्ये बऱ्याच वेळा गोहत्या केली जात असल्याचं निदर्शनास आलं आहे. याचे पुरावे देऊनही कारवाया होत नाही, तरी याकडे महापालिका प्रशासनाने आणि पोलीस यंत्रणेने गांभीर्याने लक्ष द्यावं, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेनेचे विनायक एडके, अभिमन्यू भोसले, अंकुश गोडसे, कृष्णा खांडेकर आदी उपस्थित होते.
परमपूज्य भगवाध्वज महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री सं शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज आणि आपले सृष्टीचे कर्ता करविता भोलेनाथ यांच्या आशीर्वादाने आम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आमची धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज संघटना सेना गोरक्षक सेना स्थापन केली. त्यावेळेला कोटणीस महाराजांचे आम्हाला आशीर्वाद लाभले. आम्ही अभिमन्यू भोसले, धर्मेंद्र आबा कोळी साहेब, अंकुश गोडसे साहेब ह्या सर्वांनी एकमताने येऊन बऱ्याच गोरक्षकांशी चर्चा करून संगनमताने ह्या सदर कत्तलखान्या बाबतीत आंदोलन छेडत आहोत. ह्या आंदोलनाची आमची ही दिशा असणार आहे. हे कत्तलखाना एक म्हणजे बेकायदेशीर आहे. हे ते नुसता आपल्याला सरकारकडून जे मांस विकायला परमिशन मिळालेले आहे वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडून, ते आणून इथे विकायला परमिशन आहे. तर यांनी त्याच्या अंतर्गत न जाता तिथे बेकायदेशीररित्या गायी कापल्या जात आहेत, वेगवेगळी जनावरं आणून कापले जातात. त्यांनी भाकड जनावरं कापलीत म्हणून सांगतायत, कारण भाकड जनावर न कापता बऱ्याच प्रकारची चोरून आणलेली किंवा वेगळ्या मार्गाने आणलेली जनावरं घेऊन तिथं त्यांची कत्तल होते आणि प्रामुख्याने गाईची कत्तल होते. आम्ही वारंवार त्यांना निदर्शनास आणून दिलेलं आहे. दोन हजार दहा सालापासून आमचं हे आंदोलन चालू आहे. कारण त्यांना नीट प्रामाणिकपणे तोंडाने सांगून आता समजत नसलं तर हा कत्तलखाना आणि हे असे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे समाजकंटक एकत्र येऊन जे काय नाटक चालू आहे आणि जे अधिकारी यांना पाठीशी घालत आहेत त्यांना आम्ही सदर इशारा देत आहोत. हा कत्तलखाना ह्या पंधरा दिवसात नाही बंद झाला तर आमच्या गोरक्षक संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी येथील प्रशासन आणि वैद्यकीय अधिकारी, कलेक्टर हे असणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.